नमस्कार, Marathi Classic Knitting मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही एक reversible वीण आहे. ही दोन्ही बाजूनी वीण एकसारखीच दिसते. अतिशय सुंदर अशी ही सोपी, साधी आणि सहज विणता येणारी एक वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी 3 + 2च्या पटीमध्ये टाके घालायचे आहे. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. दोन्ही बाजूनी ही वीण एकसारखीच जरी दिसत असेल तरी विणताना ही पहिली ओळ आहे. तर पहिली ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. पहिला टाका पाठीमागून सुलट विणायचा. हा टाका काढायचा नाही, तर हा टाका आणि त्याच्या पुढचा टाका असा 2चा 1 सुलट पाठीमागून विणायचा. त्यानंतर 1 उलट. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणत जायचं आहे. पहिला टाका पाठीमागून सुलट विणायचा. हा टाका काढायचा नाही, तर तो टाका आणि त्याच्या पुढचा टाका यांचा पाठीमागून 2चा 1 सुलट याप्रमाणे करायचा, 1 उलट. हेच शेवटपर्यंत विणत जायचं आहे. शेवटी एक टाका विणायचा, तो काढायचा नाही. त्यानंतर 2चा 1 पाठीमागून सुलट येईल, त्यानंतरचा 1 उलट. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचे जे दोन टाके हे आहेत ते त्याचप्रमाणे विणायचे. पहिला पाठीमागून सुलट विणायचा, तो टाका काढायचा नाही. त्यानंतर 2चा 1 याप्रमाणे करायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. दुसऱ्या ओळीची सुरुवात ही एक उलटणे होईल. त्यानंतर पुन्हा त्याचप्रमाणे विणायचं आहे. पहिला टाका पाठीमागून सुलट, हा टाका काढायचा नाही, तर हा टाका आणि त्याच्या पुढचा टाका यांचा पाठीमागून 2चा 1 विणायचा, त्यानंतर 1 उलट.
पहिली आणि दुसरी ओळ एकसारखीच आहे, फक्त सुरुवात मात्र थोडीशी वेगळी आहे. दुसऱ्या ओळीची सुरुवात ही एक उलटने केलेली आहे आणि मग पुढे ज्याप्रमाणे आहे त्याचप्रमाणे कंटिन्यू केलेलं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणत जायचं आहे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणल्यानंतर शेवटी हे जे दोन टाके राहतात त्यातला एक उलट येईल. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. त्यानंतर हा जो शेवटचा एक टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. दुसऱ्या ओळीची सुरुवात ही एक उलटणे होते आणि शेवट मात्र एक सुलट याप्रमाणे होईल. एवढाच फरक फक्त पहिल्या आणि दुसऱ्या ओळीमध्ये आहे, बाकी मधलं विणकाम हे एकसारखंच आहे. हे पहा, ही दोन्ही बाजूनी एकसारखीच वीण दिसते. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही छानशी वीण तयार होते. विणायला खूपच सोपी आहे, 3D दिसते, खूप उठावदार आणि नीट अशी ही वीण आहे. जे नवीन शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येण्यासारखी ही वीण आहे. अतिशय unique असा हा प्रकार आहे. ही वीण तुम्ही टोपी, बाळाचे sweaters, ladies sweaters, gents sweaters, headband, cap, stole किंवा स्कार्फ याच्यासाठी वापरू शकता. ही वीण खूप जाडसर विणली जाते, त्यामुळे जिथे गरम विणायचं आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.